मगनपुरा भागात या एका गुंड टोळीनं जवळपास आमच्या मित्रगत श्री लक्ष्मणजी पेडुलवार यांच्या घरावर अक्षरशः हल्ला केला आहे. त्यांच्या गाडीची नासधूस, त्यांच्या गेटची नासधूस व जीवे मारण्याची धमकी. या टोळीनं या भागात इतकी दहशत माजविलेली आहे की एकही असं दिवस नाही की लहान मुलांना टार्गेट करणं, लेडीजना टार्गेट करणं. जवळपास लेडीजची इथून पंधरा वीस जणांच्या गळ्याची चेन गेली असेल. काही लोक कंप्लेनही करत नाहीत, कारण इतकी दहशत आहे या पोरांची इथं. मी प- पोलीस प्रशासनाला प्रशासनाला विशेष विनंती करतो की या भागात पेट्रोलिंग तर पोलिसांची होतीच, पण या भागात या टोळीचं इतके धुमाळ घातलेलं आहे या टोळीनं. आतापर्यंत कमते कमीत कमी दहा वीस जणाला तरी यांनी चाकूने वार केलेले आहेत, पण लोक भीतीने, यांच्या भीतीने कंप्लेंट देत नाही. मी विनंती करतो या मगनपुरा भागाच्या सर्व नागरिकांतर्फे की या टोळीवर आवर घालावा व या जे आमच्यावर, जे आमच्या परिवारावर जे संकट रोज येत आहे, या परिवाराच्या सुरक्षेसाठी पोलीस विभागाने विशेष काही कामगिरी करून या टार्गेटांना या गावातून हद्दपार करावी ही विनंती करतो.
काय काय नुकसान झाले?
माझ्या गेटवर पेवर्स टाकलेले आहेत, वीट मारलेले आहेत, गाड्याचे नुकसान केलेलं आहे, दहशत माजवली. आठ दोन दोन ते अडीचच्या दरम्यान एकशे बारावर कंप्लेंट केली, काही कंप्लेंट दर्ज झाली नाही. पोलीस स्टेशनला जाऊन त्याला वापस कंप्लेंट करून त्याला घेऊन गेले.
काय काय नुकसान झाले?
कारचं नुकसान केलं त्यांना, बोनटवर, घराचे गेट तोडलेले आहेत, पेवर्स मारले, गाड्यावर नुकसान केलं त्यानं, दरवाजावर नुकसान केलेलं आहे.
अंदाजे कोणत्या सुमारास झाले तुमचे?
हे दोन ते सव्वा दोनच्या दरम्यान. हा पहाटे, सकाळी पहाटे, रात्री
रात्री दोन रात्री दोन वाजता हा प्रकार घडला आणि यांनी तुरंत एकशे बाराला कॉल केला, परंतु दोन तास पोलीसवाले आले नाही ना एकशे बाराची.
दोन ते सव्वा दोन. काही कंप्लेंट दर्ज केली.